नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
श्री संत रोहिदास महाराज यांची जयंती उत्सव. हातकणंगले तालुक्यातील नवे पारगाव येथे श्री संत रोहिदास महाराज यांची सहाशे पन्नासावी जयंती उत्सव निमित्त एक फेब्रुवारी रविवारी श्री हंबीर मारुती गायकवाड यांच्या घरी श्री संत रोहिदास महाराज जयंती साजरी करण्यात आली. ग्रंथराज श्री ज्ञानेश्वर पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह सुरू करण्यात आला. नवे पारगाव रविवारी हरिभक्त परायण रत्नाकर जाधव ढवळी, गुरुवर्य पुरुषोत्तम महाराज मोरे यांचे कीर्तन व प्रवचन व हरिभक्त परायण वैकुंठवासी जयसिंग महादेव चाळके बापू यांच्या मार्गदर्शनाखाली अखंड हरिनाम सप्ताह चालू करण्यात आला. रविवार ते शनिवार ज्ञानेश्वरी पारायण सांगता होणार आहे. आज श्री संत रोहिदास महाराज यांची जयंतीनिमित्त हरिभक्त परायण हंबीर गायकवाड यांच्या घरी सर्व वारकरी संप्रदाय व लोकनियुक्त सरपंच जुने पारगाव माननीय तुकाराम पांडुरंग पोवार यांनी जुने ग्रामपंचायतमध्ये संत रोहिदास जयंती करून नवे पारगाव हंबीर गायकवाड यांच्या घरी पण जयंती साजरी करून सर्व भाविक भक्तांनी प्रसाद ग्रहण केला. तर या कार्यक्रमात सर्व चर्मकार बंधू भगिनी व सर्व हरिनाम हरिभक्त परायण महाराज ग्रामस्थ हजर होते. कोल्हापूर प्रतिनिधी श्री किशोर गायकवाड.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.